नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत नागपंचमी स्पेशल ज्वारीचे मुरमुरे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ज्वारीला स्वच्छ चाळून अर्ध दोन तास भिजू घालायचं. त्यानंतर थोडंसं सुती कपड्यानं पुसून घेऊन हडकून घ्यायचं. त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर आपण ज्वारी टाकायची आणि कमी गॅसमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. नागपंचमीला मुरमुरे बनवले जातात ज्वारीचे आणि खायला पण खूप छान चविष्ट आहेत. नक्की तुम्ही लहान बाळासाठी ट्राय करू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि देवाला पूजेसाठी पण हे मुरमुरे वापरले जातात. कमी गॅसवर, मंद गॅसवर भाजून घ्यायचं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. हे पहा, असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आपली एक एक ज्वारीची फुटत आहे. त्यानंतर थोडीशी चाळणी झाकून घ्यायची, काही पण झाकू शकता. हे पहा, फुटत आहेत आपले ज्वारीचे लाह्या बनत आहेत. पूजेसाठी घरच्या घरी आपण ज्वारीचे मुरमुरे बनवत आहोत. थोडा टाईम लागतं पण खूप छान मुरमुरे बनतात, एकदम मार्केट स्टाईल. ज्वारी भिजू घालायची, त्यानंतर स्वच्छ पुसून घेऊनच मुरमुरे करायला घ्यायचे, नाहीतर मुरमुरे नाही बनणार. हे पहा, असं मी हलवत राहायचं, नाहीतर करपू शकतात. तुम्हाला दिसत आहे मुरमुरे बनत आहेत ते. तुम्हाला ही मुरमुऱ्याची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. पंचमीला गावाकडे सर्वजण अशाच प्रकारे मुरमुरे बनवतात. यानंतर माझ्या या अगोदरच्या पंचमीच्या व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल पंचमीचं नैवेद्य, तर ते व्हिडिओ पाहून घ्या. हे पहा, आपला ज्वारीचा कलर चेंज झाला आहे, ज्वारी करपत आहे, काळपट काळपट पडत आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि कढई घेताना जड कढई घ्यायची, हलकी कढई घ्यायची नाही, त्यासाठी पटकन करपू शकतात. हे पहा, आपले ज्वारीचे मुरमुरे तयार आहेत. घरच्या घरी नागपंचमी स्पेशल आपले मुरमुरे तयार आहेत. खा प्या, एन्जॉय करा.